नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महापालिका निवडणुकीचे निकाल लागून आता आठवड्यापेक्षा अधिक काळ लोटला आहे. साऱ्यांचे डोळे नवे नगरसेवक केव्हा काम सुरू करतात याकडे आहे. नवा महापौर केव्हा मिळतो <clears throat> त्याकडे लोकांचे डोळे आहेत. आजच्या अंकात एक सुंदर कार्टून आला आहे. त्यात बंद नळापुढे, पाणी न येणाऱ्या नळापुढे एक बाई आणि एक पुरुष उभा आहे. तो म्हणतो आहे की नव्या नगरसेवकाला मी फोन केला होता, पण कार्यकर्ते म्हणाले की मतदान होईपर्यंत ते सर्वांच्या संपर्कात होते. मी मतदान होईपर्यंत, मतदान झालं त्यानंतर ते लगेच not reachable झाले. तर सध्या हे सारे not reachable आहेत. ज्यांना 5 वर्ष नागपूर किंवा शहरं सांभाळायची आहेत ते नवे पदाधिकारी, नवे नगरसेवक, महापौर हे सारे not reachable आहेत. कारण निवडणूकच नाही. आता नागपूरचं उदाहरण द्यायचं झालं तर नागपुरात भाजपकडे स्पष्ट बहुमत आहे, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे भाजपचे 102 नगरसेवक निवडून आले आहेत. सरळ सरळ नागपुरात नव्या नगरसेवकांची विशेष सभा घेऊन प्रशासन नवे पदाधिकारी घेऊ शकतात, परंतु निवडणूकच नाही. तर नागपुरात महापौर पदासाठी निवडणूक का होत नाही असा प्रश्न लोक विचारतात, पण त्यांना उत्तर कोण देणार? लोकांनी मतं दिली, आपला वेळ दिला, रांगा लावून मतदान केलं, पुढं काय? ज्यांनी सेवा करायची आहे लोकांची, नागपूरकरांची, ते गायब आहेत, not reachable आहे. प्रशासनाने <clears throat> 31 जानेवारी हा दिवस नक्की केला होता. 31 जानेवारीला निवडणूक होणार होती की नवा महापौर आणि नवे पदाधिकारी निवडण्यासाठी 31 जानेवारीला निवड दिवस नक्की होता. परंतु अचानक ही तारीख पुढे ढकलण्यात आली. त्यामुळे लोकांमध्ये धाकधूक आहे की काय नेमकं काय सुरू आहे.
चर्चा रंगल्या आहेत, नाही नाही ते लोक चर्चा करतायत, पण नेमकं महापौराची निवड, महापौराची निवडणूक पुढे का ढकलली याचं कारण अजूनही गुलदस्त्यात आहे. कोणी स्पष्ट बोलायला तयार नाही. त्यामुळे प्रचंड संशय कल्लोळ आहे. आता मुख्यमंत्री दावोसला गेले होते, ठीक आहे, पण ते ते परत येऊन आता 4 दिवस झाले आहेत. <clears throat> आता निवडणुकीला काहीच हरकत नव्हती, परंतु खरंच म्हणजे नेमकं काय कारण आहे की महापौराची निवडणूक अजून का का होत नाही? आज 26 जानेवारी आहे. आता अजून या लोकांचं म्हणजे नावच ठरलेलं नाही का नव्या महापौराचं? आता चर्चा अशी आहे की 4 फेब्रुवारीला निवडणूक होऊ शकते महापौराची. 4 फेब्रुवारी म्हणजे फेब्रुवारीमध्ये, म्हणजे अजून 8 दिवस आहेत, तुम्हाला लोकांना वाट पाहावं लागेल नागपूरच्या नव्या महापौरासाठी. आणि बहुतेक 4 फेब्रुवारीला हे पूर्ण महाराष्ट्रात निवडणुका होतील महापौराच्या. पण म्हणजे अजून 8 दिवस लोकांना वाट पाहावं लागणार आहे महापौर, नवा महापौर, नवे पदाधिकारी या सर्वांची. <clears throat> उद्या मंगळवारी नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस आणि संसदीय समिती यांची एक बैठक होते. या बैठकीत नागपूरच्या महापौराची चर्चा होणार आहे. त्यात काही 4-5 नावं चर्चेली जातील. त्यातलं एक नाव नितीन गडकरी आणि फडणवीस हे दोघं मिळून फायनल करतील. म्हणजे शेवटी नाव फायनल गडकरी आणि फडणवीस हेच करणार आहेत मिळून, आणि 4 फेब्रुवारीला निवडणूक घेतली जाईल. तर नाव गडकरी आणि फडणवीस फायनल करणार आहेत. सध्या अनेक लोकांची चर्चा सुरू आहे. शिवानी दाणी, प्रथमच नगरसेविका झालेल्या शिवानी दाणी यांचं नाव सध्या अग्रक्रमावर आहे, जोरात सुरू आहे. नंतर विद्यार्थी परिषदेतून पक्षाचं काम सांभाळणाऱ्या <clears throat> Vishakha Mohod दुसऱ्यांदा निवडून आले आहेत, त्यांच्या नावाची चर्चा आहे. दिव्या धुर्डे, नीता ठाकरे अशा यांचीही चर्चा आहे. परंतु शेवटी हे म्हणजे नवा महापौर कोण हे हे म्हणजे परमेश्वरालाही सांगता येणार, कारण ते भाजप आहे आणि भाजप धक्का तंत्रासाठी प्रसिद्ध आहे. गेल्या निवडणुकीत म्हणजे 2017मध्ये नंदा जिचकार मुख्यमंत्री, नंदा जिचकार महापौर होणार एक कोणी स्वप्नात पाहिलं होतं. नंदा जिचकार यांच्या नावाची अजिबात चर्चा नव्हती, पण अखेरच्या क्षणी त्यांचं नाव फायनल झालं. याला भाजप म्हणतात. त्यामुळे यावेळेला भाजप धक्का देणार.
की काय, याकडे पूर्ण नागपूरकरांचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटते? आहे का तुमच्या पसंतीतला एखादा महापौर होईल? सध्या तरी लोकांचे हाल आहेत, पण त्याची पर्वा कोणाला आहे? तर नगरसेवक निवडून आले आहेत, पण त्यांना काम सांगायलाही हिंमत होत नाही, कारण त्यांनी अजून चार्ज घ्यायचा आहे. ते म्हणतात अजून चार्ज घ्यायचा आहे. केव्हा चार्ज घेतात आणि केव्हा कामाला भिडतात याकडे पूर्ण नागपूरचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं एकूण या संपूर्ण प्रकाराबद्दल? लोकांच्या प्रश्नांची, लोकांच्या वेदनांची सत्ताधाऱ्यांना, म्हणजे जे हायकमांड म्हणतात स्वतःला, त्यांना सेन्सिटिव्ह आहे का? संवेदनशीलता, संवेदनक्षमता आहे का? की काही सरकारी काम म्हणून हे पुढे असंच होईल, आरामात करू आपण, देऊ महापौर, देऊ पदाधिकारी, असं सुरू आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.